अवैध दारूची विक्री आणि निर्मिती करणाऱ्या सराईत दारू विक्रेत्यांना ठाण्याच्या राज्य उत्पादन शुल्क विभागानं चांगलाच दणका दिलाय. समाजविघातक कृत्य करणाऱ्या चौघांवर या विभागानं एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई केल्यानं त्यांची थेट कारागृहात रवानगी झाल्याची माहिती ठाण्याचे अधीक्षक डॉक्टर निलेश सांगडे यांनी दिली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारूची विक्री, निर्मिती करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई केली जाते. अशा गुन्हेगारी लोकांमुळे समाजातील सुरक्षा धोक्यात येते. समाजात समाजविघातक कृत्य घडण्याचा धोका संभवतो. त्यामुळे त्यांच्यावर एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. ठाण्याच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक डॉक्टर निलेश सांगडे यांनी समाजविघातक कृत्य करणाऱ्या ठाणे जिल्ह्यातील अकरा जणांची यादी तयार करून त्यातील चौघांवर एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करण्यास परवानगी देण्याची मागणी ठाणे न्यायालयात केली होती. सादर केलेल्या साक्षी पुराव्यांच्या आधारे न्यायालयानं चक्क मसरी आकाश, रूपा उबाळे, भास्कर रंगया कासम आणि सैजात मुस्तफा खान या चार जणांवर एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार त्यांना येरवडा, नाशिक आणि ठाणे मध्यवर्ती कारागृहात पाठवण्यात आले. दरम्यान आणखी सात जणांची नावं अशाच कारवाईसाठी न्यायालयात पाठवली जाणार असल्याचंही ची माहिती डॉक्टर सांगडे यांनी दिली.